आज बिलोली तालुक्यातील बडूर येथे श्री बिरदेव मंदिर येथे महामंगलमय आरती व महाप्रसादाचे आयोजन केले आहे. या कार्यक्रमात सकल धनगर समाज व जय मल्हार सेना जिल्हाध्यक्ष शिवकांत मैलारे, जय मल्हार सेना तालुकाध्यक्ष शंकरराव भंडारे, जय मल्हार सेना विधानसभा प्रमुख नाबाजी वाघेकर, जय मल्हार सेना तालुका उपाध्यक्ष गजानन शेळके, मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर करडे व महाप्रसादाचे अन्नदाते बडूर नगरीचे विद्यमान सरपंच प्रतिनिधी मोहन जाधव, सिटी इंडिया न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी प्रकाश गोंडशेटवाड, बडूर नगरीचे युवा नेतृत्व श्री नामदेव कल्याण पाटील, लोकस्वराज्य आंदोलनाचे शाखा अध्यक्ष रमेश सोमवारे, राम टेकाडे, प्रसाद भंडारे, माधव ताडकोल, रामदास इबितवार, नागेश इबितवार, हरिभक्तपरायण विकास महाराज हिंगणीकर, सुरडे पाटील, काशीनाथ ऐनलावार, चेनेवार, सुरेश आवळे व इतर समाजबांधव यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व समस्त गावकरी बडूर, लघुड, बामणी, हिंगणी अनेक नागरिक यावेळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नंदकुमार स्वामी बडूरकर.